पुण्याच्या तळेगाव दाभाडेतल्या माजी नगराध्यक्षाच्या हत्येप्रकरणी 3 आरोपींना 24 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. बंटी दाभाडे, खंडू पचपिंड, संदीप पचपिंड अशी या आरोपींची नावं आहेत. मात्र अजूनही मुख्य आरोपी श्याम दाभाडे फरार आहे. त्याला तात्काळ अटक करा, नाहीतर उपोषण करू असा इशारा शेळकेंच्या कुटुंबियांनी दिला आहे. सचिन शेळके हे रविवारी सकाळी 11च्या सुमारास कार्यालयाकडे निघाले असताना हल्लेखोरांनी त्यांच्या आधी वर गोळ्या झाडल्या आणि त्यानंतर त्यांच्यावर धारदार शस्त्रानं वार केले. त्यातच त्यांची हत्या झाली.
न्यायव्यवस्थेवरती आणि प्रशासनावरती, कायद्यावरती विश्वास आहे. आमच्या परिवाराला आणि भाऊला कायदा व्यवस्थेने आणि शासनाने योग्य तो न्याय द्यावा, हीच आमच्या परिवाराकडनं आमची अपेक्षा आहे.
प्रेयसीसोबत बंद इमारतीमध्ये सोडलं नाही म्हणून खवळलेल्या प्रियकराच्या मारहाणीत सुरक्षा रक्षकाचा मृत्यू झाल्याची घटना पनवेलमध्ये घडली. रामभाऊ पाईकराव असं मृत्युमुखी पडलेल्या 68 वर्षीय सुरक्षा रक्षकाचं नाव आहे. नवीन पनवेलमधील पंचशील नगरमध्ये ही घटना घडली आहे. यातील एक आरोपी आपल्या प्रेयसीसोबत या विभागातील बंद इमारतीमध्ये गेला होता. मात्र या ठिकाणी कामावर असणारे सुरक्षा रक्षक रामभाऊ यांनी या आरोपीस इमारतीत जाण्यास मज्जाव केला. आपल्या प्रेयसीसमोर अपमान झाल्यानं आरोपीनं आपल्या मित्रांच्या साथीनं सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. मुंबईतील कलिनामध्ये RTI कार्यकर्त्याच्या हत्येप्रकरणी 2 जणांना अटक करण्यात आली. काँग्रेसचे माजी नगरसेवक रज्जाक खान आणि त्यांचा मुलगा अहमद खानला अटक करण्यात आली. रविवारी 72 वर्षीय RTI कार्यकर्ते भूपेंद्र वीरा यांच्या घरात घुसून त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. या हत्येमागे भूमाफियांचा हात असण्याची शक्यता वर्तवली जाते. कलिना पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत.
मेरी तो मांग है उसको ही अभी इसका कुछ ही तो ये करना चाहिए ना. अभी मैं इधर अकेली रहती है ना, हम लोग मेरा मिस्टर और दोनों रहते थे. अभी भी मैं फिलहाल कैसे अकेली इधर रह सकूँ ना, मेरे बच्चे लोग दोनों बाहर गाँव है ना, तो फिर अभी उसको ही कुछ करना चाहिए ना, सजा मिलनी चाहिए ना.